ढोकी पोलिसांची मोठी कारवाई, कारसह तब्बल 7 लाख रुपयांची अवैध विदेशी दारू जप्त करण्यात आली आहे. गुप्त खबऱ्यांनी दिलेल्या माहितीच्या आधारे बुधवार दिनांक 8 मे रोजी रात्री 11:15च्या सुमारास कळंब ढोकी रोडवरून अवैध विक्री करण्यासाठी सिल्व्हर कलरची लिनिया कार क्रमांक MH 02 BJ 4948 या कारमधून अवैध विदेशी दारू विनापरवाना बेकायदेशीररित्या विक्री करण्यासाठी जात असल्याची माहिती ढोकी पोलिसांना मिळाली. धाराशिवचे पोलीस अधीक्षक अतुल कुलकर्णी, कळंब उपविभागीय पोलीस अधिकारी संजय पवार यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक संतोष तिगोटे यांच्या पथकाने ढोकी पेट्रोल पंप चौकात सापळा रचून तपासणी केली असता कार MH 02 BJ 4948 या क्रमांकाच्या गाडीत विनापरवाना व बेकायदेशीररित्या अवैध विक्री करण्यासाठी चालक दीपक विठ्ठल नाईकवाडी, वय 32, राहणार तेर हे रॉयल स्टॅग 470 नग, मॅकडोवेल नंबर 1 रम 38 नग, मॅकडोवेल ओरिजिनल 225 नग, इम्पेरियल ब्ल्यू 230, रॉयल ग्रीन 134 नग, रॉयल चॅलेंज 135 नग, ओक्षमित 80 नग, ग्रँड मास्टर वोडका 40 नग, मॅजिक मोमेंट्स 40 नग, ऑफिसर चॉईस ब्ल्यू 40 नग, सिग्नेचर 10 नग, ब्लेंडर्स प्राईड 10 नग, रॉयल स्टॅग 5 नग, मॅकडोवेल नंबर 1 ओरिजिनल 11 नग, इम्पेरियल ब्ल्यू 40 नग व एक लिनिया कार क्रमांक MH 02 BJ 4948 हा 6,98,410 रुपये किमतीचा मुद्देमाल घेऊन जात असताना ताब्यात घेऊन त्याच्यावर महाराष्ट्र अवैध दारूबंदी कायद्याअंतर्गत गुन्हा दाखल केला आहे. अशी अवैध दारू विक्री करण्यासाठी पाठबळ कोण देते, तो मास्टरमाइंड कोण आहे, याचा तपास लावून त्याच्यावर कडक कारवाई करून त्याचा परवाना रद्द करण्यात यावा, अशी नागरिकांमधून मागणी होत आहे. सदरची कामगिरी ढोकीचे सहाय्यक पोलीस निरीक्षक संतोष तिकोटे, पोलीस उपनिरीक्षक राजाभाऊ सातपुते, उत्तरेश्वर गुंड, श्रीमंत क्षीरसागर, श्रीधर नांदे यांच्या पथकाने केली.